नमस्कार मंडळी, काळोख या चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मित्रांनो, आजचा जो विषय आहे आपला, हा प्रत्येक गावातला, प्रत्येक शहरातला, आपल्या जीवनातला महत्त्वाचा विषय. मटका नाव ऐकून असताना तुम्ही, कोण खेळत नाही बरं? सगळेच खेळतात. खेळतात ना ते अख्खे वेडे इथं वेडे. त्याचं मग कारण असं आहे माहिती आहे का, माझ्यापाशी पण काही मित्र येतात, बसतात, आज काही दिवस पाहिला काय, रात्र पाहिलं काय, मार्केटवर मार्केट चालूच असतं ती, त्याचा काही विषय नाही. विषय काय होतो की त्यांना कळत नाही मटका म्हणजे काय, पण त्यांचा एखादा मित्र खेळायला असतो 5, 50, 100 रुपयाचं, त्याला 2-4 हजार रुपये लागलेला असतात. ते म्हणतो हे लय पैसा येई, 50 रुपये लावलं की एक 2000 आलं, हो 4000 आलं. ते दुसरा मित्र बघतो की बाबा ही खरंच आलं का, पैसे लगेच येतात, पैशाच का नाही, त्याचं पैसे बुडत नाहीत, पैसे आलं तो खुश होतो. ते म्हणतो मला सांग ना काय आहे, तो आमका आमकंच टाक म्हणणार एक आलं तर त्याला पैसे आले की तो मग तो सुईला लागला, आलं तर नाही आलं ना आईला थोड्या येऊन गेलं, एकाच पॉईंटने हुकलं ती, लई टाईट होतं बरं का, पण ती गेलं. असू दे, आता मागं खेळ परत, पहिल्यांदा 200चं वाटोळ केलेलं असतं, मागं परत 200 कवर करून देतो म्हणतो, पक्षी लाव, येणार म्हणजे येणारच, हलणारच नाही अजिबात, लई टाईट आहे. लावणार त्यो एक घर मागं किंवा एक घर पुढं येणार काहीतरी, आईला थोड्या येऊन गेलं, ह्याच्या डोक्यात काय नाही, ह्याला 4000 आलं पण आपलं 400 गेलं. थांबला संध्याकाळच्याला, संध्याकाळ कवर करू आपण, परत कवर करायला जाणार, परत 200चं वाटोळं करणार, असं करत तो 1000 एक रुपये गाल होतो. ते दिवस जातो, 1000 गेलं, ह्याची चुरचूर वाढती, 1000 गेलं, फसावलं रे, थोड्याहून गेलं रे, एका पॉईंटने हुकलं ना, एवढं आलं असतं तुला तेवढं आलं असतं, असं त्याला समजूत घालतो. ते म्हणतो हा बरोबर आहे, हुकलं, एक पॉईंट हुकला, 2 पॉईंट हुकलं. दुसरा दिवस सेम कंडिशन, चुकून त्याला भेटलं, ते म्हणतो हे ह्यात सारखा पैसा कशातच नाही. त्याला मग ते व्यसन लागतं, चट लागते. मित्रांच्यात बसायचं, आज काही कळत तर काही नाही, आमका तमका म्हणला ही आज हलणारच नाही, ही टाक, 200 त्याला घालावतो, खेळून बसतो. त्याच्यात तिसरा येतो, लय ताईट आहे, लय ताईट आहे, काय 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 हे असं असं आहे, आईला मग ही खेळून बसतोय, टाक 50चं टाक त्याचं, नाही आलं तर ही नाही आलं तर ती तरी येईन, परत 50चं त्याचा खेळतो.
दोघांचं खेळायला असतो. तिसऱ्या ठिकाणी गेलो की तिसरा एखादा म्हणतो, आयला मी खेळून आले, एक चिठ्ठ्या ह्या अशा आहेत माझ्या, त्याच्यात ते बघतो यायलाच पाहिजे, त्याचं 100 एक खेळतो. जिथं 200चं खेळला होता तो तिथं 350 400चं खेळतो, नाही आले किती जात्यात. असं करून तो त्याच्यात गुरफटला जातो, त्याच्यात त्याला सवय लागते, खेळतो, ह्याचा एक त्याचा एक असं खेळत राहतो तो. जर कोणी खेळत असेल तर तुम्ही एक 8 दिवसाचा टेली करायचा, सोमवार ते शनिवारपर्यंत एक वही करायची. तुम्ही खेळताय ना, बरेच बाग असे येतं की ते खेळतात. एखादं विचारलं ना काय हे आपण खेळतो, आपल्याला त्याचा नादच नाही अजिबात, खेळतच नाही आपण, बघत नाही, आमका तामका खेळतं, आपलं काय काय कळतच नाही तर कसं काय खेळणार. पण तो गपचूप खेळायला असतो. जर खेळत असेल कोण गपचूप घरच्यांपासून मित्रांपासून कोणापासून लपून, त्यांनी काय करायचं, एक 8 दिवस फक्त सोमवार ते शनिवार ह्या दिवसात तुम्ही काय खेळलाय, किती रुपयाचं खेळलाय, त्याचं फक्त आज सोमवार समजा 200 रुपयाचं खेळला, मंगळवार 400चं खेळला आहे, 600चं खेळला आहे, असं करत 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 आणि ते असं आहे की एकदा खेळलं की नाही, ओपन क्लोज टाईट येणारच, ओपन क्लोज हे असं प्रकारात गुंततो तो. 8 दिवस काय करायचं, रोजची टॅली करायची. जर तुम्ही आठवड्याभरात 4000चं खेळला असताल, तुम्हाला आल्यात किती याचा टॅली करा. समजा नशीबवाने त्याचं बसलं येडं गाबाळे, पण ते बसलं 4ला त्याला 6 आल्यात, त्याला 2000 वाढून आलो, ते खुश होतो, 2000 आल्यात, कोण दिलं असतं 2000. दुसरा आठवडा घ्या, त्याचं 6 गेलेलं असत्यात, किती गेलेलं असतात 6. एक आठवड्याचा जर हिशोब काढला तुम्हाला येत्यात किती आणि तुम्हाला तुमचं जात्यात किती, एवढा हिशोब केला की तुम्ही खेळायचं बंद करा. काही जण अहो अशी महाबाग आहेत की ते ऑनलाईन खेळतात, नावाने दुसऱ्या नंबर जो खेळ घेतो त्याचा नंबर दुसऱ्याच नावाने सेव्ह करतात, त्याच्यावर गेम पाठवतात, पैसे पाठवतात. ओके, आला तर नशीबवान, नाही आला तर गेला. ह्या चक्रव्यूहात तो गुंतला नाही एकदा, तो आठवड्याचा महिन्याचा हिशोब केला तर कुणी असू द्या 10-20 हजार तोट्याशिवाय यात काहीच भेटत नाही. 10 ते 20 हजार रुपये तोटा, तुम्ही कमावताय किती, तुम्ही गालावताय किती, ह्याचा एक टेली करा. किती कुणी काही म्हणला ना त्याच्या नादी लागू नका. ह्याच्यामुळं काय होतं की पैशाची चणचण बसते. एखादा खेळ उधार घे, असे पण आहेत ना मावा की ते उधार खेळ घेतात, येऊन दे आल्यानंतर दे. उधार म्हणलं की माणूस जिथं 100 रुपयाचा खेळतो तो 300 रुपयाचा खेळतो, उधार आहे ना. जिथं 200चा खेळतो तो 400चा खेळतो. आणि त्या उधारीच्या नादामध्ये समजा 5-7 हजाराचा बुचका साचला त्याच्या मागं, मग काय करतो, आता काय करू, मग कुठून तरी तजबीज करायचं, त्याचं पैसे मिटवायचं. कारण टाईट कोणतरी म्हणतो आज लई टाईट आहे माझं, टाईट म्हणलं की ते मेलाच.
तुम्हाला कळत नाही ना, त्याच्या नादी लागूच नका, काय नका. त्याच्या नादी लागला तो बाहेरच पडत नाही. एकदा सवय लागली ना, तो नुसतं एकाएकी करणार, काही करणार. 500, 1000, 2000 तो रोजचं घालवणार. चुकून त्याला एखाद्या टायमाला मोठा बसला, लय नशीबवाने त्याला लागलो 15-20 हजार रुपये आलं, त्याच्यातलं 2-4 हजार तर त्या मित्रांना पार्ट्या देण्यातच जात्यात. मी सांगितला होता दे 500, पाच, ती पाजायचं ती एक फॅशन आहे सध्या. खर्च कर, जेवण सांग, 2-4, आणि फुकाटचा पैसा असतो तो, त्याला वाटतं आहे फुकाटचा पैसा जाऊन दे 4000 मित्रांना. पण 4000 कमवायला त्याने आधी 12,000 घालवलेला असतात, तेव्हा ते त्याला 4000 असतात. म्हणजे नशिबान असेल तर, नाहीतर लय ताईट होतं आणि थोड्याहून गेलं हे तर सगळेच म्हणतात. आणि ह्याचा बोभाट करत नाहीत. माझं एवढं गेलं. आज एखादा म्हणला ना, आज खेळा होता का, किती घालवलं, म्हणजे हे आज काय खेळलोच नाही, पैसेच नव्हतं. पण तो आई घालून बसलेला असतो की पैसे तो खेळून बसलेला असतो. त्याच्यानं जास्त नादी लागू नका. मटका लय डेंजर आहे. अनेक मार्केटमध्ये अनेक प्रकारचं मटकं येतं. ओपन क्लोज ओपन, तासा तासातच पैसे भरा आणि बघा तुमचं नशीब. ह्याच्या पायी तुम्ही तुमचा प्रपंच उद्ध्वस्त करू नका. माझी कळकळीची विनंती आहे, ह्याच्यापासून सावध राहा. नमस्कार.